पवार यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण ढगे महाराज यांनी आपल्याला अतिशय 2 तासामध्ये त्यांच्या अमृतमय वाणीतून मंत्रमुग्ध केलेला आहे. महाराजांचा अभ्यास फार आहे. महाराज फडकरी आहेत आणि वारकऱ्याच्या निष्ठावान आणि फडकऱ्याच्या परंपरा जपणाऱ्यापैकीतले एक विद्वत्तेची खाण असलेले हरिभक्तपरायण ढगे महाराज आहेत. त्यांनी अतिशय छान विवेचन केलं अभंगावरती. त्याबद्दल महाराजांना पवार परिवाराच्या वतीनं, समस्त ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो. आदरणीय हरिभक्तीपरायण पोपटदादा साळुंके महाराज, दादा आमच्या विनंतीला मान देऊन प्रत्येक पौर्णिमेला येतात आणि दादांना देवाने गुण दिलाय, अतिशय सुंदर पेटी वाजवतात. दादांनी स्वर दिल्यानंतर त्या गायकाला अतिशय स्फुरण येतं, असं छान पेटीवादन करणारे आणि नामांकित कीर्तनकारांच्या आणि गायकांच्या त्या ठिकाणी मैफिलीमध्ये दादांना बोलवतात, सप्ताहामध्ये बोलवतात, कीर्तनामध्ये बोलवतात, भजनाच्या मैफिलीमध्ये दादांना हार्मोनियम वादनासाठी बोलवतात. दादाही या ठिकाणी पवार परिवाराच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल दादांचं अभिनंदन. वांगीवरून आप्पा देशमुख हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हरिभक्तपरायण नंदू महाराज करळे दहिवलीकर, शिवाजी तात्या दोन केमकर हेही या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे बंधू हरिभक्तीपरायण सुभाषप्पा पवार तेही सातोलीवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. कंदरचे सरडे काका आणि अष्टविनायक गड हरिभक्तीपरायण संतोष महाराज हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण केकान महाराज हेही पवार परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित आहेत. आणि आपल्या आजोबाच्या पुण्यतिथीचा आजचा खर्च अन्नदानाचा आणि जो हा खर्च आहे तो गेल्या महिन्यामध्ये हरिभक्तीपरायण डॉक्टर भगवंत पवार यांच्या पहिल्या पगारातून डॉक्टर साहेबांनी करण्याचा मानस करून तो खर्च डॉक्टर साहेबांनी केलेला आहे. दोन आत्या, दोन आजी, आई वडील आणि बहिणींना त्यांच्या पगाराच्या खर्चातून त्यांनी आहेर कपडे घेतलेले आहेत. त्याबद्दल डॉक्टर साहेबांचं मीच अभिनंदन करतो. आणि असं गुणवान रत्न दादाच्या पोटी जन्माला आलं. खरंच दादा तुमचं भाग्य, तुम्ही आतापर्यंत देवाची सेवा केली, वारकऱ्यांची सेवा केली. मी माझ्या डोळ्यानं बघितलंय. मी जवळजवळ 13 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आहे, भजनामध्ये आहे, कीर्तनामध्ये आहे. दादांनी किती सेवा केली ही स्तुती करण्यापेक्षा मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहे आणि त्या सेवेचं फल भगवंतांनी त्यांना दिलेलं आहे, मारुतरायांनी त्यांना दिलेलं आहे. आणि ज्या परमार्थाचं रोपटं वडशिवण्यामध्ये लावलं ते हरिभक्तीपरायण गुरव गुरुजी, आणि गुरुजींनी हे रोपटं लावलं. दादा हरिभक्तीपरायण बळीराम दादाच्या सानिध्यामध्ये गणेश दादा आले, त्यांना परमार्थाचा छंद लागला आणि युवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, त्याची फळं आज आम्ही चाकतोय सर्वजण. त्यामुळं पवार परिवाराच्या विनंतीला मान देऊन ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच हरिभक्तीपरायण विवेक महाराज सरडे आणि ओंकार महाराज कोरसकर ही दोन गुणवान मुलं अतिशय सुंदर पकवाज वाजवतात, मंदिरामध्ये येतात, प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात, अतिशय गोड पकवाज वाजवतात. त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद आणि तेही या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना पवार परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच माझ्याकडून महाराज 2-3 वेळा सूचना द्यायची दादाच्या काही कारणास्तव माझ्याकडे आलती, पण हनुमंत तात्या वाघमारे यांचं माझ्याकडून नाव घ्यायचं राहिलं होतं, कारण हे करतायत, त्यांनाही पवार परिवाराच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि सूचना संपली.
गेल्या वेळेस आमचे वांगीचे आप्पा देशमुख सहकारी भजनातले ज्येष्ठ सहकारी आहेत, ते आज आवर्जून उपस्थित आहेत. एक 4 महिन्यापासून ते भगवंतचा सत्कार करायचा करायचा म्हणून ते आज आलेले आहेत. त्यांनी भगवंत MBBS degree पूर्ण गोल्ड मेडलिस्ट सहित पूर्ण झाला, त्यामुळे त्यांना एक छोटेखानी सत्कार त्यांच्या वतीने आणला आहे. त्यांना नाराज करायला नको, आप्पा फार 4 महिन्यापासून प्रतीक्षित आहे, त्यामुळे आपांचा सत्कार भगवंत एका मिनिटामध्ये स्वीकारावा अशी नम्र विनंती करतो. पवार परिवाराच्या वतीनं विनंतीला मान देऊन सगळेजण, पुरुष मंडळी, महिला मंडळ, आमचे सगळे पै पाहुणे, भाऊंच्या बहिणी, भाऊंच्या भाच्या सगळेजण आलेले आहेत. तर सगळ्यांच्या आमच्या परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्वांचंच मी हार्दिक अभिनंदन करतो. यानंतर आरती होईल. आरतीनंतर सर्व महिलांची पंगत मंदिरामध्ये बसेल आणि बाहेरच्या बाजूला पुरुषांची पंगत बसेल. तरी कृपया भोजन केल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी नम्रतेची विनंती आहे. आता जे आपा वांगीचे आपा आपण यांना जे बघतोय ना महाराज, गेली वर्ष झालं पकवाज आणि पीटी शिकण्यासाठी वांगीहून काही 4-5 गरीब घरची पोरं येतात. त्यांना स्वतःच्या ब्रिजा गाडीमध्ये या स्विफ्ट गाडीमध्ये स्वतःच तेल टाकून दर आठवड्याला स्वतःची गाडी घेऊन ते येतात. तळमळ एवढीच की भजन परंपरा टिकली पाहिजे, चालली पाहिजे. वांगीचं खड्डे गुडघे इतके खड्डे असून सुद्धा आपल्या चारचाकीमध्ये ते घेऊन येतात. असे भजन प्रेमी भजननिष्ठ आप्पा त्यांच्या वतीनं आमचे चिरंजीव भगवंतचा सत्कार होतोय. गेल्या 4 महिन्यापासून ते म्हणत होते डॉक्टर कधी येणार आहे, कधी येणार आहे. मी म्हणलं का हो आप्पा, तर आम्हाला सत्कार करायचा आहे. त्याचा योग आज या ठिकाणी आला. त्यांनी गेलेल्या सत्काराबद्दल आम्ही खरोखरच त्यांच्याशी कायम त्यांच्या घराण्याशी कृतज्ञ राहू अशी नम्र प्रार्थना मी हनुमानचरणी करतो. वेळ बराच झालाय, खूप झालाय. आमच्या वेळ होऊन सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन सगळेजण थांबलेले आहेत. कारण का आम्ही कुणी हाक दिली तर मीही त्यांच्या सुखदुःखाला तेवढ्याच तत्परतेने उभा असतो, याची पोच पावती आज मला या ठिकाणी मिळालेली आहे. गावात आज डबल कीर्तन आहे, सोबतच वस्तीवरती एक शेळके महाराज कीर्तन आहे, इथे कीर्तन आहे. वाटलं होतं काय होतं काय नाही, पण तेवढीच गर्दी, तेवढंच प्रेम असणाऱ्या गावकऱ्यांनी माझ्यावरती केलंय हे आज दिसून आलं आणि त्याची पोच पावती आज या ठिकाणी मिळाले. त्यामुळं ग्रामस्थांना, सर्व पाहुण्यांना, माझ्या मित्रांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. यानंतर आरती होईल, सूचना संपलेली आहे. आपण म्हणजे मीच आहे सुभाष आपण.
अध्यक्ष बरोबर काय?
धन्यवाद सर. जय जय.